नमस्कार, माझं नाव सलील जोशी. मी 2018 साली Vrushali Slimming सेंटरमध्ये पहिल्यांदा आलो होतो, कारण माझं थोडंसं वजन खूप जास्त होतं आणि एका रॅपिड स्पीडमध्ये ते कमी करायची गरज होती. आणि त्यावेळेला मला जो रिझल्ट मिळाला तो म्हणजे खूप चांगला होता आणि नंतरही मला वजन मेंटेन करायला काही प्रॉब्लेम आला नाही. पण मध्यंतरी 2022 साली माझा एक छोटासा ॲक्सिडेंट झाला आणि मला लिगामेंट इंजुरी झाली. त्यामुळे मग माझं वजन खूप वाढत गेलं आणि त्याचा परिणाम नॅचरली माझ्या डे टू डे लाईफवर होत गेला. कारण त्यामुळे काय व्यायामही करता यायचा नाही, मग डाएटवर कंट्रोल नाही, मग प्लस ऑफिस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं ॲक्च्युली खूप अवघड गेलं आणि त्यामुळे माझं वजन 100च्याही पुढं गेलं होतं. मग त्यामुळे मी 2024 साली पुन्हा एकदा Vrushali Slimming सेंटरमध्ये आलो, कारण नियमित व्यायाम, एक प्रॉपर डाएट, त्याचं कन्सल्टेशन याची खरोखर गरज होती. आणि त्यावेळेला जे काही मी केलं होतं तेच आता पुन्हा मला करण्याची नितांत गरज होती आणि त्यासाठी मला मॅडमनी तेच सगळे डाएट, व्यायाम याचं कन्सल्टेशन दिलं आणि त्याचा आज मला खूप चांगला रिझल्ट मिळालेला आहे. जे माझं वजन 100च्याही पुढं गेलं होतं ते आता 80च्या घरात आलेलं आहे आणि माझं काय लाईफ जे काय ते पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. सो जे मला आधी असं लिथार्जिक वाटायचं, एकदम असं स्लो वाटायचं की एक ब्रेन फॉग आपण म्हणतो ते वाटायचं, सो ते आता न वाटता एकदम फ्रेश वाटतं आहे. एक रोजच्या शेड्यूलमध्ये एक असा नॅचरली एक स्पीड आलेला आहे. सो ह्या सगळ्या वर्कआउटचा, ह्या सगळ्या डाएटचा माझ्या आयुष्यावर खूप चांगला परिणाम झाला आहे आणि हा एक खूप चांगला चेंज आहे. Vrushali Slimming सेंटरमधल्या वर्कआउट पॅटर्न, डाएट पॅटर्न ह्याबद्दल बोलायचं झालं तर डाएट हा एक सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, कारण डाएट पॅटर्नमध्ये जे काही आपण रोजच्या जीवनात खातो त्याच गोष्टींचा समावेश आहे. म्हणजे पोळी भाजी म्हणा, वरण म्हणा, फ्रूट्स म्हणा, तुम्हाला नॉनव्हेज हवं असेल तर नॉनव्हेज, या सगळ्या गोष्टी. फक्त ते किती प्रमाणात खायचं, कोणत्या वेळेला खायचं आणि काय गोष्टी खायच्या हे महत्त्वाचं आहे. आणि याचं कन्सल्टेशन जे काही मला मिळालं आहे त्याचा खूप चांगला इफेक्ट माझ्या शरीरावर आणि नॅचरली माझ्या मनावर दिसून येतो आहे. दुसरी गोष्ट म्हणजे workout pattern. So workout पॅटर्नसुद्धा असा नाही आहे की खूप तुम्हाला जास्त स्ट्रेन येतो आहे वगैरे वगैरे. नॅचरली ज्या काही लोकांच्या रिक्वायरमेंट्स आहेत, म्हणजे तुम्हाला काही इंजुरी असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर ते सगळं लक्षात ठेवून वर्कआउट डिझाईन केला जातो आणि त्याप्रमाणे मग हळूहळू वाढवायचा का कमी करायचा या गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं जातं. सो आणि त्याचा मी म्हणेन की ॲक्च्युली खूप चांगला परिणाम होतो. तुम्हाला काय पोट कमी करायचं आहे, कंबर, त्या हिशोबाने तो वर्कआउट डिझाईन केला जातो.
आणि असं कुठे होत नाही की खूप दमायला होतं किंवा आता काय म्हणून नको वाटतंय वगैरे, असं होत नाही. व्यायाम केल्यावर जे आपल्याला एक फ्रेश वाटायला पाहिजे, एक्झॅक्टली तसंच व्यायाम केल्यावर वाटतं. म्हणजे वजन कमी झालं आहे माझं, एक त्याचा नॅचरली माझ्या लाईफवर एक चांगला परिणाम झाला आहे. म्हणजे एक नॅचरली तो एक कॉन्फिडन्स आला आहे. एक असं रोज सकाळी मी जेव्हा व्यायाम करून मी जातो तेव्हा कामालासुद्धा जातो, ते माझ्या कामावरही त्याचा परिणाम खूप छान दिसायला लागला आहे. सो असा एक पॅटर्न माझा एक सेट झाला आहे माझा वर्कआउट. सो आणि त्याचा मला पॉझिटिव्ह इफेक्ट मिळतो आहे. सो मी एवढंच म्हणेन की अजून खूप आहे, अजून थोडंसं करायचं आहे, अजून कमी. सो त्याचा आणि सो तोच माझा एक प्रयत्न आहे पुढे. आणि प्लस मॅडमचं कन्सल्टेशन पण आहेच आहे. सो ओव्हरऑल सांगायचं झालं तर माझा एक्सपिरियन्स वृषालीचा खूप चांगला आहे, लाईफ चेंजिंग आहे.